नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही नम्र विनंती. आपण दररोज बाजारभाव पाहत असतो. या ठिकाणी असं निदर्शनात येते की बाजारभाव दररोज घसरत चालले. तर मित्रांनो, पाहूया आजचे बाजारभाव. कोल्हापूरला गेलाय 700 रुपये, औरंगाबाद 450, चंद्रपूर गजवाड 1100 रुपये, मुंबई कांदा बटाटा मार्केट 700, विटाला 850, नंदुराला 500, कराडला हळवा 900 रुपये, सोलापूरला या ठिकाणी 500 रुपये, येवला अंदरसूलला 650 रुपये, तर लासलगावला 670, लासलगाव निफाडला 651, लासलगाव विंचूरला 650, जळगावला 430, पंढरपूरला 400 रुपये, नागपूरला या ठिकाणी 725 रुपये लाल, तर कळवणला 350, संगमनेरला 575, चांदवडला लाल 600, मनमाडला 575, कोपरगावला 675, पिंपळगाव बसवंत सायखेडा मार्केटला 550, पाथर्डीला 500 रुपये, तर या ठिकाणी देवळा 625, राहत्याला पाहायला मिळत आहे 500 रुपये, त्या उमराणे मार्केट या ठिकाणी 600 रुपये, पुणेला सुद्धा या ठिकाणी 600 रुपये, पुणे खडकीला 700 रुपये, पुणे पिंपरीला या ठिकाणी 750, तर पुणे मांजरीला 600, पुणे मोशी पाहतोय आपण 450, तर अंमळनेरला 600, वाईला या ठिकाणी 650, कल्याणला नंबर 1 650, जळगावला पांढरा कांदा 525, नागपूरला पांढरा 825, नाशिकला पोळ कांदा 600 रुपये, पिंपळगाव बसवंतला पोळ कांदा 670, या ठिकाणी नाशिकला उन्हाळी 275, लासलगावला उन्हाळी 225, लासलगाव विंचूरला 200, कळवणला 150, चांदवडला उन्हाळी 150, मनमाडला उन्हाळी 150, कोपरगावला सुद्धा 175 उन्हाळी, पिंपळगाव बसवंतला उन्हाळी 200 रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा मार्केटला उन्हाळी 150 रुपये, उमराणेला उन्हाळी 160 रुपये, कोल्हापूरला या ठिकाणी पाहायला मिळत आहे आपल्याला. तर मित्रांनो, हे होते कांद्याचे बाजारभाव आणि अशाच प्रकारचे बाजारभाव पाहत राहण्यासाठी तुम्ही तुमचा आवडता यूट्यूब चॅनल कृषी वार्ता नक्कीच सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.